नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत मोठी आनंदाची बातमी. चला तर पाहूया ही अत्यंत कामाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. फडणवीस सरकारने राज्यातील सुमारे सतरा लाख राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. आता या निर्णयामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ दिसून येणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी आणि त्यांच्या संघटनांनी महागाई भत्ता वाढवण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत महाराष्ट्र सरकारने आता राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या नवीन निर्णयानुसार आता राज्यातील सतरा लाख शासकीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्र सरकारच्या धर्तीवर आता पंचावन्न टक्के वाढवण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाने पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी याबाबत सविस्तर शासन निर्णय जारी केलेला आहे. जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता वाढ लागू झालेली असून जानेवारी, फरवरी, मार्च आणि एप्रिल या चार महिन्याच्या महागाई भत्त्याचा फरकसुद्धा मिळणार आहे. मे महिन्याच्या पगारासोबत जून महिन्यात मिळणार असून त्यात वाढलेल्या महागाई भत्त्याचा आणि चार महिन्यांच्या फरकाचा लाभसुद्धा प्रत्यक्ष मिळणार आहे.